तर खेकडे पकडायला एवढं सामान आणलंय आपण. हे बल्याचं सुकाट आहे, वाकटी आहे. घाबरता वाव नाही, मी होणार आहे पुढ्यात, एका माहिती हो माणूस हा, हो बेकार हा सगळ्यात.
हम्म, आलो.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साधारण साडे अकरा झाले सकाळचे आणि आपल्याकडे बिग प्लॅन आहे, मी सांगतच नाही. रोशन, आपण खाई चाललो रे?
खेकडे कुर्ले पकडू.
कुर्ले पकडू. <laughs> रोशन मला घेऊन आलाय, तर मी रोशनला नाही आणलाय, रोशनने मला आणलाय. कुर्ले पकडायला जाऊया बोलतो सुकटाने, म्हणजे सुक्या मच्छीने गरवून. तर पाऊस पडलाय काल खूप सारा आणि पाणी शिल्लक असेलच सड्यावरती, खेकडे पण वरती नाही आले होते ना, ते पण आले असतील रात्री. तर ना गरवून खेकडे पकडूया, गरवून खेकडे पकडायची मजा खतरनाक. तर हा आमचा माणूस वेल बघतो, एक तर वेल भेटली आहे मला, आता तुला बघ.
कोण मी काय, मी ह्याच्या आंजणीच्या पण हे ना करतो रे. पकड हात जापला तर जास्त.
तर हा पण गरवायसाठी वेल वापरतो, कोचिंद्याची वेल बोलतात आपल्याकडे लोकल लँग्वेजमध्ये. तर हा वेल ना लपका असतो एकदम, हा बघा, आणि मोडला ना तर मोडत नाही असा इथे. तर लपका वेल असतो, खेकड्याच्या वेळात सहज जातो आतपर्यंत, ते नंतर तुम्हाला समजेलच. आणि हो झाळीत घुसून घुसून वेल काढता खायना नाही खायना. आणि रोशन म्हणतो व्हेज खाऊन कंटाळा येता, जातच नाही खाली, पाच कुर्ले तरी पकडूया असं सांगून घेऊन आलो. <laughs> रोशन टेन्शन नको रे, पाच खेकडे तर मी पकडून देणार तुला. आणि पाणी असलं ना मित्रांनो जास्त तर खेकडे पाच सहा आरामात भेटतील मस्तपैकी, सडेरे खेकडे म्हणजे सड्यावरचे. तर तुम्हाला माहीतच असेल आपण चढणीचे खेकडे पकडले सड्यावरचे, व्हाळातले चढणीचे खेकडे पकडले, आता पावसातले खेकडे पकडून टाकूया गरवून. तर लेट गरवतो आपण, पण ह्या माणसाक थारो होता आहे हा <laughs> एका थारो नाही आहे. तर काल पाऊस पडला ना, खूप पडला काल. मागची व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, काल मी सकाळी ना फिशिंगला गेलेलो, एक तांबोशी लागली मस्तपैकी, पाणी क्लिअर झालेलं खाडीतलं, आणि घरी आलो. त्याच्यानंतर साधारण दहा साडेदहाला पावसाने सुरुवात केली, ती फुल दिवस टारटार टारटार पाऊस, कसलो टारटार टारटार. तर व्हाळाला पण पाणी खूप आलं, खाडीतलं पाणी पण गडूळ झालं पुन्हा एकदा. तर आता परत पाऊस चार पाच दिवस गेला ना की पाणी परत क्लिअर होईल. तर बरं झालं काल सकाळी गेलो फिशिंगसाठी, तांबोसं तरी एक पकडलंय. आता कुर्ले बघूया सध्या तरी. चला तर आता पलीकडच्या सड्यावर चाललोय आपण, थोडीशी दहा पंधरा मिनटं लागतील, तर तिकडे गेल्यावरती भेटू. चला. तर हा इकडे रोशनने स्वतःसाठी एक वेल काढलाय, हा बघा. तर आत्ता व्हाळातला पालापाचोळा थोडासा गेला असेल, एकच नंबर कसलं बघा खतरनाक आहे. ऊन पण पडलंय, वाटतं आंघोळच करायची. हे बघा कसलं भारी आहे.
क्लिअर पाणी आहे, एकदम क्लिअर पाणी आहे. तर खेकडे पकडायला एवढं सामान आणलं आहे आपण. हे बल्याचं सुकाट आहे, वाकटी आहे. हाफ हाफ मला आणि रोशनला चालेल. सूत लागेल आपल्याला बांधायला. आणि हा वेल मगाशी काढला तो. चला तर रेडी करूया लगेच हत्यार आपला. तर हे बघा वेलाला कसं सुकट बांधलं आहे, सुकी मच्छी खतरनाक एकदम. तर हे टाईट आहे खूप, खेकड्याने किती पण ओढलं ना आतमध्ये तर ते निघून जाणार नाही, त्याच्यामुळे ना हा वेल वाकवला आहे आपण. तर असं जात नाही सहजासहजी भोसकून. हे रोशनने तयार केलं आहे. रोशन सुकाट एवढाच भेटला तुका?
नाही, मी चार तुकडे केलो रे त्याचे.
होय काय, म्हणजे नंतर बांधू. तर आज ना खूपे भरपूर आहेत, हवा पण खूप आहे. तर इथे तळे आहे बघा, इथे बीळ आहे एक, दाखवतो या. तर इथे खेकडा असेल. आणि एवढा साकीर आहे रोशन की बिळावर माका वाटता कुर्ली काढताना नाकी नव्हे, ह्याच्यात कुर्ला असेलच वाटतं, बघते आधी. आणि नाही वाटत तर नाही आहे, कदाचित असेल पण असेल, पातेरा जास्त आहे.
नाही असेल, कारण त्या दिवशी आपण खूप पकडू आलेलो ना तेव्हा होता.
तर इथे एक बीळ आहे, ह्याच्यात खेकडा असतो, पण अजून काही बीळ साफ नाही केली खेकड्याने, तरी पण चेक करूया, असेल पण कदाचित. तर ह्याच्यात ना खेकडा नाही आहे, दुसरीकडे बघूया. तर अजून ना खेकड्याने एकदम अशी खास सगळीच बिळं पकडली नाहीत, नंतर ना सगळ्या बिळामधून खेकडा असतो. तर इकडे एक बीळ आहे पण पाणीच नाही मित्रांनो. ए उद्घाटनाचा खेकडा माझा रोशन, ह्याच्यात असतच खेकडा, पाणी एवढा बसवत आपल्या खेकडा काढूक.
एवढा अरे वाव नाही झाला पाणी.
ह्याच्यात खेकडा असणार हंड्रेड पर्सेंट.
इज्जत घालवू नको कुठलं डब्यात परतन नाही तर येऊन.
येईल येईल बघूया. तर सुकटनं आतमध्ये घालायचं, असला ना खेकडा तर पकडणार थोड्या वेळाने, साधारण पाच सहा मिनिटांनी. खेकडा आहे आतमध्ये रोशन. हे बघा चार नेले कापून, इथे घाण पण केली थोडीशी.
खेकडा असेल ना. हम्म.
तर हंड्रेड पर्सेंट आहे खेकडा आता, आणि मोठा आहे थोडा.
पण पकडेल तेव्हा आता.
पकडेल पकडेल, तू हलू नको खेकडा पकडेपर्यंत. तर मित्रांनो खेकडा आहे बिळात, आत्ताच पकडला होता आणि मी राहिलोय समोरच. काय करणार, शूटिंग करूची म्हटल्यावर असंच करू लागतं मित्रांनो.
होय.
आता दो दिसणार नाही तुमका. उलटा हा फिरला आता परत उलटा, आता इकडे बरोबर आला असता. घाबरता वाव नाही, मी होणार आहे पुढ्यात, त्याका माहिती हो माणूस हा, हो बेकार हा सगळ्यात. पण घाई नाही करायची, आपल्याला पकडायचं जायला.
असेल तर
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ भेटलाय भेटलाय,
काय पण येताना मुश्किल आहे.
येईल, चावणार आहे वाटतं तराट.
चावू दे सडेरी एवढे काय नाही बेग चावत रे.
नाही बिळातला पण खेकडा सुटतोय चावला तरी पण.
होय.
तर हे बघा एवढा आतमध्ये खेकडा पकडला, लगेच हात घालून आहे.
म्हणजे चप्पळपणा लागतो बघा असा खेकडा गरवून पकडूचा, बाहेर नाही आला तर. हा बघा, हा बघा कसला खेकडा काढला बाहेर. तर मगाचपासून येत नव्हता, दोन्ही डेंगे खेळलेत आणि मस्त साईज आहे, मेल खेकडा आहे. तर चला, उद्घाटनाचा खेकडा यावर्षीचा पहिलाच पकडलेला आहे गरवून. आपण पाणी नाही मित्रांनो, नाही तर खेकडे भेटले असते. अरे बघा इथे एक बीळ आहे, पण इथे पण पाणी नाही, इथे मोठा खेकडा असतो. आता पलीकडे जाऊया तिकडे आणि तिकडून जाऊया तसं. इकडे खेकडा आहे एका डेंग्यावाला, मोठा आहे, साधारण चांगल्या साईजचा आहे. लाजतोय, येईल येईल रोशन, तसंच राहा. हात तिथेच होल्ड कर, एकदम हलवू नको. खेकड्याचा डेंगा भेटला ना असो मग
हातात आहे रे, पण त्या पकडूक म्हणजे कसं
डेंगो काढला ना. कुर्ली पण येत आता, ही बघा मोठी कुर्ली होती मस्तपैकी मगासारखीच. हा बघा कसा मोठा खेकडा निघाला आपण एका डेंगावाला. तर रोशन ह्या घेतल
टेंगो काय कवळलं ना.
बाहेर डेंगो पण आहे बघ जर. हा घे, असा खेकडा पकडूचा, जास्त बाहेर आला नाही तर लगेच हात घालून. दोन खेकडे पकडलेत, अजून तीन खेकडे पकडायचे आहेत. रोशनला फक्त पाच खेकडे पाहिजेत. चला आता पुढे जाऊया. अजून एक दोन भेटले असते, पाणी नाही बिळावर, चांगल्या चांगल्या बिळांवरती. तर आपला सडा आहे पलीकडचा, तर कातळ भाग सगळा आहे. आणि एकीकडे ना कातळावर येतात सगळे पावसाळ्यात. पावसाळा संपला ना की हे खाली जाणार परत व्हाळात, मग व्हाळाच्या कडेला राहतात, जास्त पाण्यात राहत नाही हा खेकडा एकदम. तो रोशन तिकडे गडग्यात चेक करतोय आणि मी इकडे चेक करतोय. हा बघा ह्याच्यात खेकडा आहेच मोठावाला, पण गडग्यातले खेकडे ना येत नाही लवकर. तरी पण ट्राय करूया, कदाचित लवकर येणारा जवळ असला तर कदाचित. तर नाही पकडला मित्रांनो गडग्यातला खेकडा, लवकर पकडणार पण नाही, त्याच्या त्याच्यामुळे आम्ही ना नादाला लागत नाही गडग्यातल्या बिळांच्या. हे बघा रोशन इकडे गेलो होतो ना, तिथे पण एक नंबर असा बीळ आहे मस्तपैकी. रोशन चल, आपल्याकडे टाईम नाही एवढं,
नंतर तो रात येऊन गडगो सोडू.
तिथे खाली जाऊया.
इथं पण असेल इथं.
तर इकडे पण असेल खेकडा बघा हंड्रेड पर्सेंट. हाय हाय आला आला. अरे रोशन माझ्या मोबाईल हातात मोबाईल आहे, एका पकडणार कशी? थांब बाहेरच घेते का,
लव लगेच आला ना.
बाहेरच आले मित्रांनो बघा लगेचच पकड. तर मस्त साईज आहे.
मी बोलतच होतो ह्याच्या हंड्रेड पर्सेंट खेकडा असेल, नाही आला तेवढ्यातच बाहेर.
हम्म.
मस्त साईज आहे. तिसरा कुर्ला भेटला बाबा, काय कळत नाही.
कोणी गोळी कुणी घातला नव्हते तो.
होय, इकडे गोळी बसलेली आहे बघा,
वॉन्टेड आहे तो.
गोळी बसलेली आहे इथे, होल आहे पूर्ण कपराला. ठेव. होय, तर ह्या दगडात खेकडा असतो असेल मला वाटतं. लय लांब गेलाय वाटतं. हा बघा, आला आला.
हा मग सांगते का इकडनं लगेच पकडता. त्या बीळ वेगळा आहे आणि हा वेगळा आहे.
हा हे बघा मित्रांनो, धरला खेकड्याने. हे बघ, एका काढूक दोन दिवस हो माका वाटता. पोकळ ना रे ह्या. अरे सुकाटच घेऊन गेला रोशन, आता येत नसता मित्रांनो.
अरे आता माती येत आहे का?
सुकटा सुटला ह्या काय,
हां, म्हणून माझ्यासारखा बांधायचा असता कधी पण.
सुकट सुटला आणि घेऊन गेलाय. आत्ता खेकडा येत नसतो. तर बघितलं तर मित्रांनो, सुकाटच घेऊन गेला कुर्ला. नाही भेटला असता तर चांगला खेकडा होता, मोठ्या साईजचा. हे बघा, सोडून परत बांधलंय. अर्ध सुकट तर घेऊन गेलाय खेकडा. हा बस होईल. तर बिळावरूनच समजतं आपल्याला खेकडा ह्याच्यात असेल नसेल, पण ह्याच्यामध्ये खेकडा आहे. आहे मित्रांनो, खेकडा आहे. हा बघा कसला पकडलाय खतरनाक. पकडून बाहेर तर येत आहे. आता वाट बघायची, आता आतमध्ये सुकट नाही घालायचं.
पण बघ आधी तुझं सुकाट आहे काय,
हाय
नाही तर घेऊन जाईल. हम्म, आलो.
वाटत नाही त्याच्यात. भेटला. तर हा बघा चौथा खेकडा भेटलाय मस्तपैकी गरवून. तिथे बेळ आहे का बघ रोशन? हाय चाच आहे बघ, नसेल त्याच्यात, हाच असेल फिरलेला नाही तर. तर पाण्यात असा राहतो आता बघा, जमिनीवरती सोडल्यावर कसं करेल हा बघा. तर इकडे ना गडग्यातला खेकडा येतोय हा बाहेर, रोशन काढतोय, बघूया आता येतोय काय. काय म्हणता रोशन, येता म्हणता की नाही?
नाही पळताय रे.
पळताय येत अजून ना बहुतेक वेळांना खेकडा नाही आहे.
हम्म.
रोशन ट्राय करतोय पण नाही. बेकार कुर्ला मेल्या. हा कसला कुर्ला काय गेला फायनली पाचवा खेकडा भेटलाय मित्रांनो. तर अजून एक ट्राय करूया तिथे फक्त आणि मग नंतर घरी जाऊया. तर मित्रांनो दोन तीन वेळा चेक केली त्याच्यानंतर पण पाचच खेकडे बोललो ना अगोदर आपण, पाचच खेकडे भेटलेत. तर कसं आहे माहिती आहे, पाणी पण नव्हतं जास्त आणि अजून ना सगळे बिळं खेकड्यांनी पकडली नाहीत. मेन मेन बिळातून खेकडा आहे फक्त आता. तरी पण रोशनला पाच खेकडे बोलला रोशन, तर पाच खेकडे भेटलेत, सो टेन्शनच नाही. पण मजा आली गरवायला पहिल्यांदाच. गरवून खेकडे पकडायला खूप मजा येते, पण स्किल पण लागतं तेवढं. बाकी खेकडे असे पकडायला होतात, पण गरवून खेकडा एकदम प्रॉपर बाहेर काढून पकडावा लागतो आणि नाही बाहेर येला तर आपण काय हात घालून पण पकडतो लगेच. पाऊस पडला नाही, मेहरबानी केली. तर चला घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.